दोघा मिळून एक स्टँड बनवलंय. हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये पण आपण करणार आहोत Camping आणि त्यासाठी आम्ही जंगलामध्ये खूप आतपर्यंत आलेलो आहेत. तर इकडेच आम्हाला एखादं मस्त लोकेशन भेटलं ना तर आम्ही तिथंच Camping करणार आणि बघूया आज वेगळा एखादा मेनू बनवण्याचा प्रयत्न करू. तर माझ्यासोबत आलेले आहेत आपला दिशांत भाई आणि राजेश भाई.
तर आम्ही आज तिघेजण आलो इकडे फिरण्यासाठी. तर आता पटकन आम्ही लोकेशन शोधण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्हाला एखादं चांगलं असं लोकेशन भेटलं ना आपल्या जंगलाच्या मध्यभागी, तर तिथंच आपण टेंट लावू आणि Camping करू. तर चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओ एन्जॉय करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्हाला एक लोकेशन मस्त भेटलं आहे. तर हे इकडे बघू शकता, एकदम घनदाट जंगल आहे. आमचा दिशू भाई तिथं उभा आहे आणि बघू शकता चारी बाजून नुसतं जंगल आहे, जंगल. मस्त आपलं इथं टेंट लावतो आणि नंतरला आम्ही Campingची मजा घेतो. तर आज बऱ्यापैकी पाऊस पण नाही आहे, पण टेंट लावल्यानंतर थोडाफार आलं तर अजून मस्त वाटेल. सकाळपासूनच ऊन आहे आज. तर अगोदर आम्ही टेंट लावून घेतो, नंतरला बोल पुढे. आहे. तर हा अशा प्रकारे आपण टेंट लावून घेतलेला आहे. हे एकदम घनदाट जंगल आहे आणि हे जंगल सिक्रेट आहे, ते आपण रिव्हील नाही करत, कारण की उगाचच इकडे येऊन लोकांनी धुडगूस नाही घातला पाहिजे. तर हे असंच वातावरण राहू दे. आणि पक्ष्यांचा किलबिलाट पण मस्त ऐकू येते, एकदम भारी. आता आम्ही थोडीशी स्पेशल रेसिपी बनवणार आहोत. तर मागच्या वेळेस आपण चिकन चिल्ली बनवलेली आणि ह्या वेळेस पण चिकन आणायचा प्लॅन होता, पण जरा राजेश भाईचा प्रॉब्लेम आहे, चिकन सध्या बंद केलं आहे त्याने. तर त्याच्यामुळं आज आपण व्हेज, व्हेज म्हणजे एवढं पण व्हेज नाही, आम्ही अंडे आणलेले आहेत आणि नूडल्स बनवणार आहेत. इकडे बघा, कवदर म्हणजेच ते आपले रानकेळ्याचे झाडं राहतात, ते इथं पूर्ण गुच्छच आहे. त्याला आमच्या भाषेमध्ये आम्ही इकडे कवदरं बोलतात. आणि ते जरा मोठे झाले ना का त्याचा एक खोडाचा भाग असतो, तो खाल्यावर एक नंबर लागतो खायला. तर हा अशा प्रकारचा आपला लोकेशन आहे आणि लोकेशनच्या आजूबाजूचा परिसर नेचरमध्ये आलो आहे. आणि इकडे तेऱ्याची पानं आहेत, म्हणजेच आळू.
तर ती पण आपण घरी जाताना घेऊन जाणार आहोत आणि मस्त त्याची आलूवडी बनवणार. तर चला आता आपण पटापट पटापट थोडीशी आपली रेसिपी बनवायला सुरुवात करू. आणि वेळ झालेला आहे, 4 वाजलेत. तर बघू आपण संध्याकाळपर्यंत थांबणार आहोत तिकडे. मागच्या संडेचा पण आमचा प्लॅन होता, परंतु पावसाने वाट लावली. खूप पाऊस होता संडेला, त्याच्यामुळं घराच्या बाहेर पण पडायला भेटलं नाही. तर फायनली आज मी आलो आहे आणि याच्यापुढे पण आपल्या व्लॉग येत राहतील, कॅम्पिंगचे येतील, बाहेर कुठे आपण फिरायला गेलो तर तिकडचे पण व्लॉग येत राहतील. तर मित्रांनो सपोर्ट जरा करा, चॅनलवर सबस्क्रायबर वाढवा जरा नवीन असाल तर. तर मित्रांनो आता मी सुरुवात करतो आपल्या रेसिपीला. तर भाज्या आणल्यात त्या थोड्याशा आपण कट करून घेऊ आणि सुरुवात करू रेसिपी बनवण्यासाठी. तर वातावरण आता थोडंसं झालं आहे पावसाचं, थोडासा पाऊस आला असताना पावसामध्ये Camping करायची मजाच काय वेगळी राहते. तर येईल थोडे, आपण टाईम वाट बघूया पावसाची. अरे आला वाटतं. इथे पूर्ण आपले भाजी कटिंग करून झालेली आहे आणि लगेच आता आपण नूडल्स शिजत ठेवूया आणि लगेच त्याची रेसिपी मस्तपैकी बनवू.
कशा रे? सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्व स्टार्ट.
तर फायनली मित्रांनो पाऊस पण आलेला आहे आणि वातावरण बघू शकता एकदम पावसाने सुरुवात केलेली आहे आणि इथं आम्ही पण सुरुवात केली. आपले नूडल्स इकडे बघू शकता शिजून आपण तयार केलेत. तर आता आपण याची पटकन भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. तर इकडे दिशूभाई आपला बघू शकता, राजेशभाई घामाघीर झाला आहे, आतमध्ये हवाच नाही येत. मित्रांनो आपली रेसिपी बनवायला सुरुवात पण केली आणि पावसाने पण असं जोरदार आगमन केलं ना, पूर्ण टेंट आपला इकडे वल्ला झाला आहे, पाणी पण साठले हे बघू शकता. आणि इकडे आपली रेसिपी तयार होत आहे. मित्र निघाले बाहेर, खूप गरम होत होतं आतमध्ये.
आणि इथे आपली रेसिपी.
तर फायनली मित्रांनो, आपली रेसिपी रेडी झालेली आहे आणि आता बघूया त्याची चव घेऊन कशा प्रकारे बनलेली आहे. कारण की पाऊस आला आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला जरा घाई गडबडीत बनवायला लागली रेसिपी. तर बघू चव घेऊन कशी झाले. तर तुम्हाला पण दाखवतो आपली रेसिपी कशी बनलेली आहे ते. तर हे बघू शकता नूडल्स कशा प्रकारे बनलेत. आता याची चव घेऊन बघूया आपण.
चालेल. नाही, थांब, फोन करेन.
राजूभाईंनी तर पूर्ण संपवून टाकला. कसा लागला?
एक नंबर होती.
चांगलं लागलं ना? दिशूभाई, ठीक आहे. अच्छा, मी कढईमध्येच जेवतोय. जेवतोय का खातोय? तर मित्रांनो, आमची आजची Camping पूर्ण झालेली आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघलो आहे आणि पावसाचं पण आगमन झालं आहे सगळीकडे. बघू शकता, काळोख पसरलेला आहे. वाजलेत आता 6:45. तर भेटूया अजून एखाद्या अशाच नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, नवीन Campingमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.